आणि तुम्ही मला काय सांगितलं काल? त्या त्याला ग्रेड पसरायची.
ओ गोखले साहेब.
ग्रेटच पसरणार आहे.
मग आता ह्याच्यावर काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
जीएसबी टाकणार.
हे काय आहे ते?
खडीकरण आहे.
हा हाताने
खडीकरण आहे.
खडीकरण.
हाताने रस्ता जो खोदताय.
अमितजी, पहिला जो लेअर असतो ना तो जीएसबीचा असतो.
हा, मग त्याच्यावरती ह्याने काय केलंय?
सांगा काय
हे त्याने काय केलंय ते सांगा मला.
खडीकरण केलंय. खडीकरणाच्या वरती पुन्हा दुसरा खडीकरणाचा लेअर आहे.
कुठे खडीकरणाचा?
कुठे खडीकरणाचा लेअर आहे?
त्याच्यावरती मग हे कार्पेट आपलं.
खडीकरणाचा लेअर दाखवा ना मला.
झालाच नाही.
डायरेक्ट त्याने बीबीएम करायला घेतलं.
डायरेक्ट बीबीएम केलं. कुठे खडीकरण आहे?
आणि वरती सिलकोट केलंय.
आहे का?
बुडीची
बीबीएम करून सिलकोट केलंय.
आहे ना, हा जे मुरुम मारून केले ना, हा खडीकरण.
हे बघा, हे खडीकरण आहे. हा, हे खडीकरण.
हा, खडीकरण, हा.
त्याच्यावरती ही जी नवीन खडी पसरली ती दुसरा खडीकरण.
हा. हा.
त्याच्यावर डांबर मारून आपण घेणार.
हा.
डांबर मारून त्याच्यावरती हे कार्पेट.
मग मला सांगा, त्याच्यावर डांबर मारलंय का?
डांबर मारलाय. डांबर मारलंय का सांगा ना.
डांबर मारलंय का सांगा तुम्ही.
डांबर मारलंय का? हे काय आहे मला सांगा. हा जर आता एवढा होतो काय होणार ते मला सांगा ना.
आणि इथून लोडच्या गाड्या जातात.
काय आहे?
हे असे जर रस्ते केले तर काय राहणार ते मला सांगा.
काय आहे? काय आहे?
हा पैसा खायचा धंदा आहे तुमचा सगळ्यांचा.
हा? आणि तुम्ही त्यांचं सांगताय असं आहे तसं आहे, म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही इन्व्हॉल्व आहे.
हे इन्व्हॉल्वच आहे, म्हणूनच हे चाललंय.
म्हणून तुम्ही रिपोर्ट त्याच्या बाजूने ओके असा रिपोर्ट दाखवताय. तुम्ही अजून पॉझिटिव्ह बोलताय त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने.
हा नाही, लोडच्या तर गाड्या जातात.
हो, रोडचा कॉन्ट्रॅक्टर जाऊन दे, ते जाऊन दे, ते मला सांगू नको.
हो, ते जाऊन दे, मला ते खनीचं सांगू नको.
हे काय आहे त्याची पहिले सांग, याचे काय रोडचा संबंध आहे?
खनीवाल्यांना ह्यांनी पत्र काढलं का?
गाड्यांचा काय संबंध आहे? आम्ही पण रस्ते बघितले आहेत.
दाखवा पोस्ट तुम्ही. तहसीलदारला पत्र काढलात खनी बंद ठेवा म्हणून? काढलात का? संबंधित ग्रामपंचायतींना काढलात का?
ते जाऊन दे, पण तुमचा मुळात पायाच नाही मजबूत.
दाखवा पत्र.
गाड्यांचं गाड्या बंद पाहिजे, बरोबर आहे.
गाड्यांचं नाही, ह्या काय दाखवा.
पण ह्या आधी रस्त्यात काय काय ते रस्ता दाखव. या खडीवर काय टाकलं होतं ते दाखव. हे वरचा EBM तू सांगतोस ना काय किती आहे ते तरी दाखव. याचं काय आहे ते दाखव. हे बघ, हे जाऊची.
काय या?
हाताने येतं सगळं, तर काय करायचं का?
आता नाही तर काय करणार? काय करणार ते आधी पहिले सांगा.
काय काय तुम्ही याच्यात मी आता तुम्हाला सांगतो, मी MMRD कडे आणि AC ऑफिसला तुमची तक्रार करणार.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करायला काम बंद करायला लावा. नाही नाही, एक काम कर, आमदारांना फोन लाव.
आमदारांका लावूया.
लाव आता, व्हिडिओ कॉल कर, कर व्हिडिओ कॉल.
हाताने रस्तो उकळताना फोटो काढू.
तुम्ही म्हणा तो रस्ता बघा,
व्हिडिओ, हा व्हिडिओ कॉल करू गोवा. हा बस.
काय करा तुम्ही रस्ता करू नका.
आता एखाद्या वेळेला म्हणजे ट्रकाने सुद्धा ट्रकाने रस्ता उकारला.
काय उपयोग नाही काय उपयोग आहे? उलट आम्हाला त्रास आहे आता तुम्ही रस्ता केलाय म्हणून. होता तो बरा होता, राहून दे मातीचा, काय फरक पडत नाही.
हो, ह्या पावसाच्या दिवसात सगळं उकरून झालं.
समजलं?
पावसात कशाचा आता आणि 8 दिवसांवर लोड गाडी गेली ना की रस्ता
गाडी गाडी सायकल जर झाली की सगळं खाली कोसळणार.
व्हिडिओ कॉल करा, साधं करू नको.
मारून गेलो, साईडला घालून गेलो की जातं ना.
त्यांना सांगतो.
ते आमच्या गरीबामाच्या सरचिटणीस.
पावसापर्यंत पण नाही राहणार.
शे शे.
पावसात बघूक नाही राहणार तर.
आपल्याकडे कसं आहे, ह्या गाडी बंद नाही, सगळीकडे गाडी बंद तरी असते.
मग आमच्या हे रस्ता करायला खणी ट्रक बंदच नाही अजिबात.
आमच्या वाडीत एका सगळ्या गाडी बंद रस्तो तो तुमचं क्लिअर होईपर्यंत.
बरोबर हा.
ते बंद ठेवा नाही तर चालू ठेवा धंदे सगळे तुमचे.
बिझी आहेत, बिझी आहेत.
गाववालेच बंद करून टाकते. पूर्व
शेलार सर बंद दाखवतोय ना.
आम्ही पण आमच्याकडे रस्ता केला, आम्ही पण आमच्याकडे आंब्याच्या पाण्याची बंद ठेवली.
गाडीवर बंद.
समजलं? नाही, ह्याचं कामच धड नाही हे उगाच या गाड्या बिड्यांचं उगाच कारण सांगू नका.
नाही, गाड्यांचं हे
तुम्ही काहीतरी सांगू नका मला, मी माहिती आहे, मला माहिती आहे, मी पण बघायचं नाही.
हो, गाडी आम्ही रस्ते करतो, आम्हाला माहिती आहे.
मी इथे फिरतो. हो, रस्ते आम्ही पण करतो.
आमच्या साईटवरनं गाड्या जात असतात.
आम्ही गाली बघसून आलो आहे. हा? आम्ही गाडी बघसून आलो आहे, आम्हाला काय माहित नाही.
डांबर टाकलं नाही तर गाड्यांचा प्रश्न
मी इंजिनियर आहे, त्याच्याविषयी नॉलेज लोकांना असतं.
मला सांगा, डांबरच कुठे आहे त्या खडीला?
हा, काळा फक्त खडीवर फक्त टाकला, काय नाही केलं ना काम.
खडीचा लेवल आहे ना, हा जो पहिला जो खडीचा लेवल होता ना, तोच फक्त लेवल केलेला आहे.
हा रस्ता आमचा महत्वाचा रस्ता आणि तुम्ही ह्या रस्त्याची माती करता.
रस्ता आहे, ह्याचा नाही, साधा रस्ता नाही.
PMJSY मध्ये घातलेला आणखी.
ही पुन्हा माती टाकली, माती खडी टाकली, खडीवर माती टाकली ही, आणि ह्याच्यात ही मग बारकी खडी टाकून वासवास मारीत गेली.
ही जी पहिली
मी सांगतो, या माती जी टाकली आहे ना, या मातीवर मेन आधी पाणीच नाही.
हॅलो, साहेब, नमस्कार. हा बघा रस्ता सगळा, हे बघा तुम्हाला दाखवतो मी.
मी माझं सांगतो.
कृष्णाधुरी पण आहे तिथे. PMJSY सदैव चव्हाण करतोय आपला फणसगाव धारांबा गढीताम्हणे.
हे बघा, हा बघा साहेब.
हा बघा हाताने काढतोय, ते निघतंय. काय रस्ता का केला याने तो बघा हे बघा,
हा बघा, हा बघा साहेब. हा बघा, हा बघा साहेब, हे बघा, हा रस्ता केला, हा बघा हा बघा,
पूर्ण निघतोय. हे बघा, हे हाताने पूर्ण निघतो, हे रस्ता राहणार उद्या.
हे बघा मी आहे सगळे.
पावसापर्यंत पण नाही राहणार.
हे बघा रावसाहेब पण आहे तिथे.
8 दिवसात रस्ते होणार, 8
हे बघा.
हा बघा, हा बघा, हा बघा साहेब, हे बघा सगळे दगड निघताय.
हे बघा, हे काय त्याने रस्ता केलाय तो आणि 4 कोटीचा रस्ता, काय ही वाट लागली आहे बघा.
PMचा जे आहे.
हे बघा भोसले रावसाहेब आहेत तिथे. एक सेकंद.
हॅलो, नाही नाही साहेब, करून घेतो. मागचा जो पोर्शन आहे ना त्याला व्यवस्थित आम्ही
काय नाही, सगळं तसंच आहे.
काय नाही चेक केलंय तुम्ही, काय चेक केलं नाही.
साहेब, यांचं ऐकू नका, सगळं तसंच आहे.
मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतोय, प्रत्येक वेळी सांगतोय, हा बोगस बोगस काम करतोय हा कॉन्ट्रॅक्टर म्हणून.
आणि साहेब हे त्याची गॅरंटी घेतात, कॉन्ट्रॅक्टरची.
2 मिनिट, ते काय म्हणते तुम्हाला ते ऐकू द्या आधी. हॅलो शेलारजी.
शेलार नाही लावला.
हो साहेब उचलीत नाही हं.
हा सर. नाही, डांबर मारताना होत
काय नाही साहेब, यांचा एकही माणूस इथे नाही.
काय नाही साहेब, डांबर काय मारलं नाही.
थांबा रे, बाकीच्यांनी बोलू नका जरा. हॅलो.
हां चला.
अहो, डांबर मारताना तुम्ही कोण अधिकारी तिथे थांबायला पाहिजे ना, व्यवस्थित काम करून घ्यायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे साहेब. माणूस होता डिपार्टमेंटचा. ॲट अ टाइम साहेब काय झालं का, कामं जरा जास्त चालू होत असल्यामुळं थोडंसं हे झालं. रिपेअर करून घेतो साहेब मी.
रिपेअर काय करणार?
रिपेअर काय करणार? ह्या रस्ता किती दिवस टिकणार मला सांगा.
परत डांबर
रिपेअर काय करणार ते मला सांगा ना साहेब.
2 मिनिट्स, त्यांचं तर आधी थोडंसं बोलणं होतं.
एक मिनिट, एक मिनिट.
हां.
माझं कसं म्हणणं, ते अहो झाल्यावर आता तो गेल्यावर परत त्याला काय अर्थ नाही ना. तुम्ही ज्यावेळी काम चालू होतं तेव्हा तुम्ही स्वतः उभं राहून ते करून घ्यायला पाहिजे चांगलं. तुमची ड्युटी आहे ती.
हो हो बरोबर आहे साहेब.
आणि हे साहेब त्यांची हे गॅरंटी घेतात त्यांची.
एवढा मोठा रस्ता येतो वाहतुकीचा, असं झालं तर कसं होणार ते पुढे?
हो हो. नाही साहेब, करून घेतो जे झाले आहेत ना
हे नाही, पूर्ण पुन्हा पुन्हा याच्यात मटेरियल टाकून घ्यायचं.
नाही, नाही, असं नाही, आम्हाला पूर्ण हे सगळं काढायचं.
हो, हो.
खाली जर मटेरियल लूज असलं आणि वरती जर हाय टाकलं, रस्ता राहूच शकत नाही.
करून घेतो. हो हो हो.
हे नुसतं पसरणार आता गाडी
पहिलं पहिले ह्या बटरा खालचा नीट पाहिजे.
हो, घेतो.
हा.
हे बघा.
तेव्हा वरचा घट बसणार.
ए, कृष्णा फोन घे जरा.
हॅलो.
शेलार साहेब बोल.
हा.
त्यांना मी सांगितलंय, याच्या पुढे त्यांना काही.